शासनाच्या उदासीन धोरणामुळे सामान्य नागरिकांच्या चुली पेटविणाऱ्यावरच उपासमारीची वेळ. न्याय मागण्यासाठी केरोसिन हॉकर्स रिटेलर्स फेडरेशनचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. घरोघरी जाऊन केरोसिन विकणाऱ्या केरोसिन हॉकर्स रिटेलर्सवर शासनाच्या अनास्थेने उपासमारीची वेळ आणली आहे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकोणीस सालपासून रॉकेलचा पुरवठा अचानक बंद केल्यामुळे या केरोसिन विक्रेते बेरोजगार झाले आहेत. यामुळे न्याय मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य केरोसिन हॉकर्स रिटेलर्स फेडरेशनच्या वतीने सोमवार रोजी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष रमेश आग्रे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. दरम्यान महाराष्ट्र राज्य केरोसिन हॉकर्स रिटेलर्स फेडरेशनच्या वतीने मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी फेडरेशनचे जिल्हा कार्याध्यक्ष मधुकर शिंदे, सचिव अंबादास गर्जे, उपाध्यक्ष धोंडीराम भिंगे, प्रल्हाद जोगदंड, तुकाराम बडगे, प्रमोद पावले, बळीराम घोगरे, बालाजी बडगे, गुणवंत रोंगे, भारत सांगवीकर, शिवराज शेटे यांच्यासह केरोसिन विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मधुकर श्रीपतराव शिंदे, हॉकर्स आणि युनियनचा कार्याध्यक्ष. या नात्याने मी सांगतो की या सरकारला सुद्धा पूर्वी आमची किती गरज होती की ज्या वेळेस रॉकेलचे परवाने घेत असताना हे लोक वास येते ह्या रॉकेलचा म्हणून जवळ जात नव्हते, त्यावेळेस या लोकांनी आम्हाला सांगायचे की तुम्ही एक सरकारमधला घटक होणार आहात, तुम्ही लायसनधारक आहात, आम्ही तुमची बाजू शेवटपर्यंत मांडून घेऊ, अशा आम्हाला त्यावेळेस भाषा केली. जवळजवळ आम्ही समजा आज पन्नास ते साठ वर्षापासून ती व्यवसाय केला, सेवा केली, घरोघर दारावर जाऊन आमच्या मापाने दारावर जाऊन आम्ही ती वाटप करण्याची सेवा केली. आणि ज्यावेळेस वरचीवर कोटा कमी झाल्यावर सुद्धा आम्ही सांगितलं की बाबा नो, तुम्ही कोटा कमी करीत चालला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की गॅसच्या प्रमाणे केला, काहीतर बहाणे करायला लागले. मग नंतर आम्ही हे आमची सेवा काही दिवसांनी त्यांचा आदेश आला, ह्यांच्या आदेशाप्रमाणे आदेशाचं पालन करीतच आम्ही क्रिया करीत गेलो. त्यांनी दारावर फिरताना याच्यात बंद करीत नाही, एकदा पुन्हा पॉईंट दिले आम्हाला. प्रत्येक राशन दुकानच्या पुढे एकाचा पॉईंट देऊन टाकला. त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही तिथंसुद्धा विक्री केली आणि ह्यांनी सांगितलेल्या नियमाचे वेळोवेळी पालन करून आम्ही आज तागायत आत्तापर्यंत हे रॉकेलची विक्री करीत असताना अचानक दोन हजार एकोणीसमध्ये या सरकारने आमचा व्यवसाय बंद पाडला आणि व्यवसाय बंद पाडल्यामुळे आम्ही उघड्यावर पडलो. आम्ही जे व्यवसाय करत होतो ते व्यवसाय बंद झाल्यामुळे आमच्या चुली भागना गेल्या. ज्यावेळेस आम्ही उपासमारीचे हे केली त्या त्याला त्या लोकांकडे पुन्हा हे आम्ही हे धाव केली आणि हे पुढचे निवेदन चालू केले की आमच्याकडे बघा, तुम्ही आम्हाला घटक म्हणून सांभाळून घेतो म्हणलो होतो, मग आता तुम्ही लाताडून आम्हाला बाहेर कसं का टाकला?
आमची पूर्ण उपजीविका रॉकेल भरली तर आमची सध्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे की आम्ही सहा वर्ष झालं आम्ही कसं जगतोय, आमची उपजीविका कशी भागते याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. पण सरकार त्याकडे लक्ष देत नाहीये. कोर्टाने मान्यता देऊन सुद्धा सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. तर यामागचं कारण काय? का आम्हाला सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही?
Kerosene hawker retail federation Maharashtra राज्य लातूर जिल्हा शाखा जिल्हाध्यक्ष रमेश शंकरप्पा आगरे. शासनाने आमचा कोरटा अचानक बंद करून आम्हाला उपासमारीची पाळी आणली, बेरोजगार केलं. त्यामुळे आम्हाला हायकोर्टामध्ये जावं लागलं. शासनानं आम्हाला कित्येक वचन देऊन सुद्धा त्याची पूर्तता केली नाही, म्हणून आम्हाला कोर्टामार्फत न्याय मागण्यासाठी जावं लागलं. नागपूर हायकोर्टातून आम्ही केस लढली, जिंकली. कोर्टाचा अवमान केला म्हणून परत याचिका दाखल केली, तरी आमच्याकडे सरकारचं लक्ष नाही. म्हणून आज आम्ही लातूर जिल्ह्याच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिससमोर केलं आहे व शासनापर्यंत पोहोचावं या उद्देशानं आम्ही सर्व एकत्र जमलेले आहोत. आमच्या लातूरचे केरोसिन हॉकर रिटेलर जवळपास दोनशे लोक आहेत. आज एवढे लोक इथले उपाशी मरत आहेत, तर जिल्ह्यातले लोक कमीत कमी तीन ते साडेतीन हजारच्या वरी आहेत. या लोकांचा सुद्धा प्रश्न आहे. म्हणून या सर्वांच्या वतीनं मी जिल्ह्याच्या वतीनं सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हे धरणे आंदोलन केलं. नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही समक्ष भेटून मोर्चा काढून निवेदन दिलं, तरी आमचा विचार झाला नाही. म्हणून आज लातूर जिल्ह्यातर्फे आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन केलं आहे आणि या आम्ही सुप्रीम कोर्टात देखील केस दाखल केलेली आहे. तरी साहेबांनी आमच्या बेरोजगार लोकांचा विचार करून आमच्या मागण्या मान्य करावे, अन्यथा विधानसभेमध्ये सभेच्या निवडणुकीमध्ये आमचे केरोसिन विक्रेते व त्यांचा परिवार कुणीही मतदान करणार नाही. आमचा विचार करावा आणि ताबडतोब आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला सहकार्य करावं.